हो, दोन गावाची जत्रा होती, दोन कोंबडं होतं.
हो काय?
हा, खाऊन पिऊन आता जेवून आला.
हां, मी वडवली. नमस्कार मंडळी, मी आणि तुमचं पुन्हा एकदा मी कोकण चानीशच्या यूट्यूब चॅनलच्या नवीन व्हिडिओमध्ये स्वागत करतो. मंडळी, आज आपण बघणार आहोत मंडणगड तालुक्यातील अजून एक सुंदर असं गाव, त्या गावाचं नाव आहे खारी. तर मंडळी, आंबोलीपासूनच एक दोन किलोमीटर अंतरावरती हे गाव आहे. तर मंडळी, आज मी पण पहिल्यांदा गाव बघणार आहे, तर तुम्ही पण नक्की व्हिडिओच्या माध्यमातून गाव हे बघा. तर खरोखरच खूप सुंदर असं हे गाव असणार आहे. तर मंडळी चला मग जास्त वेळ नाही घालवता आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया आणि आपण आपल्या व्हिडिओला चांगला सपोर्ट करा. तर मंडळी, आज मी तुम्हाला दाखवणार आहे खारी हे गाव. तर हे बघा, सुंदर असं गावचं वातावरण, अशी सुंदर अशी खलाटी आहे. आता लोकांची वगैरे इकडे पण शेती वगैरे कापून झालेली आहे आणि इकडे पण मंडळी पावटा शेती करतात लोक. तरी या या पण गावची लोक मंडळी खरोखरच खूप चांगला असा जमिनीचा वापर करून घेतात. आणि असा सुंदर असं निसर्गामधील आपल्याला छोटं असं गाव खारी. रोडच्या बाजूला अशी कचरा टाकण्यासाठी शेड बांधलेली आहे. तर खरोखरच खूप सुंदर असं नियोजन केलेलं आहे आणि प्रत्येक गावात झालेलं पाहिजे. हे बघा, सुंदर असं बांधलेले शेड कचरा टाकण्यासाठी. आणि इकडे बाजूलाच बघा, गावच्या बाजूलाच झाडे वगैरे आहेत आंब्याची आणि तिकडे समोर विहीर आहे. आणि अशी पूर्ण आता लोकांनी तर शेतीवरी कापून झालेली आहे सर्व. आता दुपारचे वाजले आहेत दोन वाजलेत. इकडे पण घरं आहेत बघा, सुंदर अशी घरं आहेत आणि सुंदर अशी समोर खलाटी बघा आणि बाजूलाच अशी नदी आहे आणि तिकडे समोरच आंबोली गाव आहे. हे बघा, तर इकडे पण लोकांनी तर शेतीवरी केलेली आहे पावट्याची. आणि बघा, गावच्या बाजूलाच झाडे आहेत नारळाची वगैरे. आणि इकडे समोर बघा अशी रानटी फुलं आहेत. तर बघायला खूप सुंदर असं वाटतं, मस्त. तर आता आपण जाऊया गावामध्ये. तर अशी बघा मंडळी, अशी पाखाडी बांधलेली आहे लाद्यांची मस्त. बाई काय करतेस?
बा बसलाय.
बरे आहेस ना?
हो बा, बरा.
जेवण झालं की नाही?
जेवला.
हो ना, चल काळजी घे. तर आता जाऊया मंडळी सब वरती आहेत गावामध्ये. तर गाव पण खूप सुंदर असं आहे. तिकडे आई बसल्यात वटीवरती. आई आराम करताय?
मग बसला, जेवून बसला हाव.
जेवण बसलात?
हो, दम टाकता हाव.
हो ना, मग कामं झाली की नाही शेतीची करून?
शेतीची झाली कामा.
हो ना, मग इकडे त्रास आहे का नाही माकडांचा वगैरे?
हो, दोन दोन महिन्या. आ माकडांचा त्रास भरपूर, डुकरांचा मग भरपूर.
त्रास आहे का नाही माकडांचा? भरपूर ना? हो काय,
कंटाळ लावते ना.
प्रत्येक गावात तीच आहेत.
हो, पण ते का मग पहिलाच सरकारचं काम आहे या.
चला काळजी घ्या. तर मंडळी बघा, सुंदर असं निसर्गामध्ये आपल्याला छोटंसं गाव खारी. तर आज तुम्हाला दाखवतो. बाबू कुठे गेलेलास?
ए, उभा राहा. तंदोरीवर सांग.
घाबरला तो.
घाबरायचो.
तर मंडळी इकडे बघा सुंदर अशी घरं आहेत खारीमध्ये. आज मला पण खूप छान वाटतं हे गाव बघून. निसर्गामध्ये लपलेलं छोटंसं गाव खारी. आणि बाजूलाच आपण बघितलं मग अशी आंबवली गाव. बघा असं चव्हाट आहे. तर पूर्ण अशी पाखाडी बांधलेली आहे गावातून. आणि गाव पण खरोखरच खूप सुंदर सुंदर असं आहे मंडळी. हे बघा. वाई काय करताय?
हा. आम्ही पाय लांब केला फोटो.
पाय लांब करून.
हो, तब्येत कशी आहे?
तब्येत काय म्हाताऱ्या माणसांची आता काय.
वडवल वडवलचा बाबू तू.
हो, मी वडवली. मग जेवण झालं की नाही?
हं, झालं जेवण.
हो, जेवला आता.
हो काय, गाव खूप छान आहे, मस्त आहे.
हा, काय चांगलं आहे ना.
हो
आम्ही तेव्हा काय म्हाताऱ्या कोताऱ्या माणसं लोकले.
हो, चला काळजी घ्या.
आता कोण आलं कोणा?
तर मंडळी सुंदर असं गाव आहे खारी. आज मी पण पहिल्यांदा बघतोय आणि तुम्ही पण नक्की व्हिडिओच्या माध्यमातून बघा, तर तुम्हाला पण गाव नक्की आवडेल. तिकडे दादा बसलाय. दादा काय करतोय? तब्येत कशी आहे? हा मागाशी बाबू प मला पण पळत होता. बाबू नाव काय तुझं?
अद्वैत.
गेलेलास कुठे? हां, मंदिरात जेवण आलास?
मंदिरात.
टाटा. तर मंडळी सुंदर असं गाव आहे खारी. आणि या गावातील लोक पण खूप छान आहेत बोलायला वगैरे. आता आपण जाऊया वरती. आणि बाजूलाच बघा गावच्या बा पूर्ण बाजूला झाडे वगैरे आहेत सर्व. निसर्गामध्ये लपलेलं छोटंसं गाव एक खारी आहे. तर मंडळी आपण आपल्या व्हिडिओला चांगला सपोर्ट करा. आज मी तुम्हाला आमच्या तालुक्यातील विविध गावं दाखवतोय. तर अशाच व्हिडिओ बनवण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका. तर हे बघा काही गावची लोकं बसले आहेत. इकडे बघा असं तांदूळ वगैरे सोबत घातलेला आहे.
बेबी हात काय
तर इकडे आई बसलेत. आई काय करताय?
हा, बसला.
आराम करताय?
होय.
मग जेवण झालं की नाही?
जेवली हो.
हो काय, गाव खूप सुंदर आहे. मी पण पहिल्यांदा बघतो गाव तुमचं. हो,
वरवर वरवर जा.
मग इकडे त्रास आहे का नाही माकडांचा वगैरे?
भरपूर आहेत.
भरपूर.
भरपूर.
तर इकडे आजी बसली. आजी काय करतेस?
हा बसला.
बसले आहेस? मग जेवलीस की नाही?
जेवला.
लाजायचं नाही, चला काळजी घ्या.
तर सगळी माणसं बिनसं.
तर मंडळी आता वाजलेत दुपारचे सव्वा दोन. तर आज मला पण प्रत्येक गाव नवीन नवीन गाव बघायला खूप मस्त वाटतं आणि तुम्हाला पण नक्कीच आवडेल. इकडं आहे शेवटचं घर. आता आपण जाऊया वरती पुन्हा. तर आता आपण जाऊया वरती. तर मंडळी आपण मगाशी बघितलं आपण आंबवली गाव, यस फॉर सतीदादाचं गाव. खरोखरच ते पण गाव खूप सुंदर असं आहे. गावाच्या पूर्ण असं समोरच अशी शेती वगैरे केलेली आहे लोकांनी, पावट्याची वगैरे, तर मस्त आहे. तर मंडळी हे पण आज तुम्हाला गाव दाखवतोय व्हिडिओच्या माध्यमातून. तर नक्की आपल्या व्हिडिओला सपोर्ट करा आपण. वाई काय करतेस? काय करते काय?
नारळ पाडता फोटो पाडून कुठून येतो
नारळ.
फोटो पाडून.
तर मंडळीकडे आई आहे, नारळ पाडताय. एकटी आहेस? चला काळजी घ्या.
हो झाला जेवला.
जेवण झालं की नाही? हो ना. तर मंडळीकडे शेवटचं घर आहे, तर आपण जाऊया. चला आई.
हो हो आता जा समोर वर उभा.
हो. तर मंडळी हे बघा, गावच्या गावातून असं पूर्ण पाखाडी बांधलेली आहे, मस्त एकदम. आज हे पण गाव पुन्हा डेव्हलप झालेलं आहे. तर आज असेही गाव आपल्याला बघायला भेटतात व्हिडिओच्या माध्यमातून, जे आपण फक्त ऐकून असतो, कधी बघत नाही. तर दुपारच्या वाजले सव्वा दोन आणि निसर्गामध्ये लपलेलं छोटंसं गाव खारी आज आपण बघतोय. किती सुंदर असं वाटतंय गावचं वातावरण. समोरच नदी आहे, झाडं आहेत नारळाची वगैरे, आणि बाजूला असं गाव सुंदर असं, आणि तुम्हाला पण नक्की आवडेल. आणि मंडळी हे गाव पण आहे ते डोंगरामध्ये आहे वरती.
हे बघा सुंदर असं गावचं वातावरण, बाजूला आपण जंगल आहे, झाडं वगैरे आहेत आणि एकदम थंड असं वातावरण आहे. तर आज तुम्हाला बघून पण खूप छान वाटेल. इकडे बघा असं सुंदर असं गावाचं छान वातावरण. हे आता हे आहे शेवटचं घर. आता आपण जाऊया पुन्हा खाली गावामध्ये. एकदम स्वच्छ पण गाव आहे आणि या गावची लोकं पण खूप छान आहेत बोलायला वगैरे. आंबोलीच्या बाजूलाच गाव आहे खारी. आता आपण जाऊया पुन्हा गावामध्ये खाली. तर मंडळी तुम्ही समोर बघू शकता इकडे पण लोकांनी शेती केलेली आहे पावट्याची आणि पूर्ण अशी बघा शेतामध्ये अशी पूर्ण खनवटे आहेत, वाडे त्याला बोलतात. आणि समोर अशी उडवी आहे, इकडे बघू शकता हे वाडे आहेत बांधलेले. तर खरोखरच खूप छान वाटतं असं बघून वाडे. तर आम्ही याला बोलतो खनवटा, गुरांसाठी बांधतात वगैरे. आणि वरती अशी उडवी वगैरे आहे. तर खरोखरच खूप सुंदर असं वातावरण आहे गावचं. इकडे बौद्धवाडी पण आहे समोरही बघा. तर तीन चार फक्त घर आहेत बौद्धवाडीमध्ये. आणि बघा गावचं किती सुंदर असं वातावरण. तर मंडळी बघा रोडच्या बाजूलाच या गावची शाळा आहे, जिल्हा परिषद शाळा खार. तर खरोखरच खूप सुंदर अशी शाळा आहे आणि पुन्हा रोडच्या बाजूलाच आणि समोरच अशी नदी आहे. हे बघा सुंदर अशी जिल्हा परिषद प्राथमिक शाळा खार. आणि मंडळी हा जो रोड गेला समोर गेला गावामध्ये आणि इकडे गावच्या बाजूला अशी शाळा आहे. तर खरोखरच खूप सुंदर असं वाटलंय बघून पण, मस्त एकदम. आणि शाळेच्या समोरच सुंदर अशी नदी वगैरे आहे.
तर मंडळी इकडे पण काही घरं आहेत. हे बघा समोरच सुंदर असं घर आहे कौलारू. बघा किती छान वाटतंय मस्त बघायला पण. आणि इकडे पण अशी पायवाट गेले, त्याला आपण बोलतो पाखाडी. बाजूला अशी शेती आहे. मंडळी घर बघा किती सुंदर असं वाटतंय कौलारू. आणि बाजूला अशी पूर्ण झाडं आहेत आणि अशी पूर्ण शेती. वाई काय करताय काय आराम?
हा आराम बाबा.
हो ना, घर छान आहे, सुंदर आहे मस्त.
हो हो.
आणि गाव पण छान आहे. मग जेवण झालं की नाही?
जेवण आता झाला.
हो ना, मी आलो वडवलीतून.
कुठनं तुम्ही आलो? वडवलीत ना?
हो, मी अशा आपल्या गावचे व्हिडिओ बनवतो ना, तर मला एक आवड आहे.
ह ह हो, माझं फोटो नेशील का काय?
तर आई ही बघा आईचं घर आहे सुंदर असं. आणि समोरच बघा वातावरण किती सुंदर असं वाटतंय मस्त बघायला पण भारी. समोर शेती वगैरे आहे
आमच्या नंदरकडे दाखवतो.
आणि बाजूला अशी पूर्ण असं झाडे वगैरे आहेत. आणि गाव पण खूप छान आहे, सुंदर मस्त. तर मला पण खूप आवडलं आणि मंडळी तुम्हाला पण नक्की आवडेल. चला आई. तर मंडळी गावची मंडळी आहेत. गेल्या कुठे?
आज गावची दोन गावची जत्रा.
हो काय?
हो.
तर आज बघा जत्रा होती गावामध्ये.
हो, दोन गावाची जत्रा होती, दोन कोंबडं होतं.
हो काय?
हा, खाऊन पिऊन आता जेवण आला.
हां, मी वडवली.
कुठून आहेस? नाव काय?
अनिश बने आणि सदानंद बने.
सखाराम बने. तर आमचा एक मित्र तिकडे आनंद अं, मापदी,
मापदी
हो हो
संतोष मापदी वगैरे,
संतोष मापदी.
हो माहिती आहेत.
ते आमचे मित्र खास ते.
चला
गावणूक शिगवण गावणूक.
गावनूक आहेत. तर मंडळी इकडे बघा गावची सर्व मंडळी आली आहेत. बाबा गेलेला कुठे? जत्रा होती. अच्छा, तरी बघा आता गावची सर्व मंडळी आहेत. जत्रा होती दोन्ही गावची, साखरे आणि खारी. तुमच्या गावची व्हिडिओ काढले.
कुठला तू?
मी वडवली.
वडवली.
हो. तर आता मंडळी सर्व गावची मंडळी आहेत. हो हो. मंडळी आज आपण बघितलं मंडणगड तालुक्यातील सुंदर असं गाव खारी. तर मंडळी मी पण पहिल्यांदा गावही बघितलं आणि तुम्ही पण तुम्हाला पण गाव नक्की आवडेल व्हिडिओच्या माध्यमातून बघायला. तर मंडळी गावातील लोकं पण खूप सुंदर असे आहेत आणि तुम्ही बघितलं असेलच जेव्हा आपण गावा गावामध्ये प्रवेश करतो तर असा बाजूलाच रोड आहे डांबरीकरण आणि बाजूलाच अशी लोकांची शेती वगैरे आहे, खनवटे आहेत, त्याला बोलतो वाडा आपण बोलतो. तर अजून गाव खूप सुंदर असं वाटतं आणि बाजूलाच असं समुद्र वगैरे आहे, नारळाची झाडे वगैरे आहेत. तर असं निसर्गाच्या कुशीत लपलेलं छोटंसं गाव आहे खारी. तर मंडळी गावचे लोकं पण खूप सुंदर असे आहेत बोलायला वगैरे. गल्लोगल्ली पूर्ण अशी पाखाडी बांधले आहेत नवीन नवीन. तर अजून गाव खूप छान दिसतो, स्वच्छ गाव आहे. असेच आपले गावचे नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या व्हिडिओला नक्की चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटू आपण लवकर दुसऱ्या व्हिडिओ. तो पण टाटा आणि बाय बाय.